रक्षाबंधनसाठी अगदी झटपट अशी मलाई पेढा आणि अगदी कोणीसुद्धा फक्त पाच मिनिटामध्ये बनवू शकतो घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे आपण परफेक्ट मलाई पेढा, तोही तोंडात टाकताच विरघळणारा. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा एक पॅन ठेवलाय आणि यामध्ये ना एक वाटी दूध घेतलेले, तर हे ना थंड दूध घेतलेले आणि आपण घरामध्ये उकळून सकाळचं ठेवतो तेच दूध घेतलेले, अगदी कच्चा दूध घेतलेलं नाहीये. आता यामध्ये ना केशरचे धागे घालणारे फ्लेवरसाठी, याने ना कलर आणि हलकासा फ्लेवर खूप छान येतो या मलाई पेढ्याला. आणि याला ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, त्याच्यामुळं काय होईल दूधसुद्धा अगदी थोडंसं आटलं जाईल आणि दुधाला फ्लेवरसुद्धा छान येईल. आता इथं एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे, तर हे घरचंच तूप घातलेलं आहे मी, म्हणून एक चमचा घातलेला आहे. आता दुधाला उकळी येते तोवर आपण पुढची तयारी करायची आहे. तर इथं आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत आणि यामध्ये ना अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर जर नसेल घालायची तुम्हाला तर नारळाचा जो भुरा मिळतो तो सुद्धा घालू शकता अर्धी वाटी. आता यामध्ये ना अर्धी वाटी साखर घालायची आहे. आता यामध्ये ना आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीरचं प्रमाण जर म्हणाल ना तर अर्धी वाटी पनीर आहे आणि ग्राममध्ये जर मोजायचं झालं ना तर पन्नास ग्राम हे पनीर घेतलेले. हे चांगलं आहे ना आपल्याला मिक्सरमधून भरड काढून घ्यायची, अगदीच पातळसर करायचं नाहीये. आता हे वाटत असताना बघा दुधाला हलकीशी उकळी आली आणि दूध हलकंसं आहे ना आटलंय सुद्धा, दुधाला कलर आणि फ्लेवर सुद्धा खूप छान आलेला आहे. असं केशर टाकून आहे ना दूध उकळलं ना तर दुधाचा फ्लेवर खूप छान येतो. आता जे आपण मिश्रण बनवलं होतं काजू पनीरचं, मिल्क पावडर आणि साखरेचं, तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता. आणि हे ना अगदी एखाद दुसरा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता तुम्ही म्हणाल हे बघा कालवत असताना मिक्स करत असताना हे मिश्रण थोडंसं पातळसर झाले, तर जे प्रमाण आपण घेतलंय ना ते अगदी परफेक्ट घेतलेलं आहे, अजिबात पातळसर होत नाही. जसं जसं आहे ना मिश्रण शिजलं जातं तसं तसं दूध पूर्ण मिश्रण ॲब्झॉर्ब करून घेतो, शोषून घेतो आणि अजिबात हे मिश्रण आहे ना पातळसर होत नाही. आणि तुम्ही या अगोदर कधी राखीसाठी असा घरच्या घरी मलाई पेढा बनवलाय का? आणि प्रत्येक वेळेस आपण काय करतो की दूध आठवून वगैरे एवढी मोठी प्रोसेस करण्यापेक्षा अगदी झटपट पद्धतीने हा मलाई पेढा तयार होतो. फक्त घडाळी जर म्हटलं ना तर पाच मिनिटं लागतात, अजिबात सहावा मिनिट लागत नाही याला. खूप टेस्टी होतो हा मस पेढा. आणि बघा एखाद दुसरा मिनिट चांगलं असं परतून घेतले, मिश्रण आहे ना पॅन सोडायला लागले. यामध्ये आहे ना एक चमचा साजूक तूप घालायचंय, याने ना फ्लेवर चांगला येतो. आता आपण टोटल फक्त दोन चमचे इथं तूप घातलेले, तूपसुद्धा या रेसिपीला जास्त लागत नाही. झटपट आणि अगदी इन्स्टंट करून तयार होती. तुम्ही या अगोदर कधी असा मलाई पेढा घरच्या घरी बनवला नसेल ना तर हा ही रेसिपी आहे ना फक्त तुमच्यासाठी आहे. करायला अगदी सोपी आणि हा पेढा आहे ना तोंडात टाकला की विरघळतो. ज्यावेळेस मी ही रेसिपी आहे ना ट्राय करण्याची माझी दुसरी वेळ आहे. मी या अगोदर सुद्धा आहे ना राखीसाठी असा मलाई पेढा बनवला होता, तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी मला शेअर करता येईल म्हणून खास तुमच्यासाठी ही रेसिपी मी ट्राय केली आहे. खूप टेस्टी झालेला आहे आणि मिश्रण बघू शकताय छान असं पॅन सोडलेलं आहे मिश्रणाने आणि मिश्रण पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला बघा हे मिश्रण थोडंसं पातळसर वाटत असेल ना तर अजिबात पातळसर नाही आहे हे मिश्रण. जसं जसं आहे ना थंड होतं तसं तसं घट्टसर होत जातं. यामध्ये आहे ना दोन ते तीन ड्रॉप आपल्याला आहे ना गुलाबजल घालायचं आहे. जसा फ्लेवर आपल्याला बाहेरच्या मलाई पेढ्याला मिळतो ना सेम तसाच फ्लेवर याच्यामुळे येतो. आता तुम्ही इथं ना वेलची पूड घालू शकता किंवा केवडा एसेन्स सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा आहे ना फ्लेवर चांगला येतो. हे चांगलं मिक्स करायचंय आणि बघू शकताय चांगलं असं आहे ना दाबून दाबून मी हे मिश्रण पूर्ण थंड करून घेतले. मिश्रण बरोबर परफेक्ट सेट झालेलं आहे. इथं पिठी साखर घेतलेली आहे मी अर्धी वाटी. आता पिठी साखर तुम्ही म्हणाल कशाला, तर बघा पिठी साखर अशी वरतून घोळवून आहे ना मलाई पेढ्याला लावली ना तर खूप छान टेस्ट लागते. आणि हा मलाई पेढा जर आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवला ना तर अजून खूप छान टेस्ट लागते. आणि तुम्हाला पाहिजे तशा आकाराचा तुम्ही मलाई पेढा घरीच बनवू शकता. तर मी आहे ना इथं बोटाने आहे ना दाब देऊन मलाई पेढा बनवलाय. जर तुमच्याकडं साचा असेल ना तर वरतून थोडासा साचा जरी प्रेस केला ना तरी अगदी छान डिझाईन येते याला. आता हा मलाई पेढा आहे ना आपल्याला थोडासा साखरेमध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि इथं एक ट्रे घेतला, या ट्रेमध्ये ठेवून घ्यायचा आहे. अगदी झटपट इन्स्टंट करून तयार होत झालेला आहे हा मलाई पेढा. यावरती आहे ना गार्निशिंगसाठी मी पिस्त्याची पावडर केलेली आहे, म्हणजे अगदी भरड केलेली आहे पिस्त्याची आणि हा पिस्त्याच्या भरड याच्यावर ठेवायची आणि गार्निशिंग करून घ्यायचंय. खरंच अगदी सुंदर झालेला आहे हा पेढा. आणि एकदा ना असा मलाई पेढा राखी पौर्णिमेसाठी करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतो ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. अगदी पाच मिनिटात तयार होणारा मलाई पेढा सगळ्यांनाच अगदी परफेक्ट जमेल याची मी खात्री देते. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.